आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज मी गवत गोळा करते. आमच्या बागेमध्ये गवत गोळा करायचं काम चाललेलं आहे. मी पण थोडी मदत करायला आले. हे जे सगळं गवत आहे ना ते गोळा करून आम्ही झाडांच्या मुळामध्ये टाकतो. त्याच्यामुळे काय होतं, आम्ही जे पाणी घालतो ना त्याची वाफ होऊन जात नाही, पाणी जास्त दिवस टिकून राहतं झाडाच्या मुळाशी. हे कोकमचं झाड आहे, म्हणजे रतांबे मिळतात ना, ते रतांब्याचं झाड आहे. ह्याला दोनच वर्ष झालेली आहेत हे लावून आम्ही, आणि आता ह्याला कळे यायला लागलेले आहेत. हे बघा, बघूया यावर्षी लागतायत का कोकम आणि किती लागतायत ते. आणि आता आम्ही पूर्ण कंपाऊंडला ह्या कोकमची लागवड केलेली आहे. हे बघा, ही आत्ता हल्ली लावलेली झाडं आहेत, पाऊस संपताना पूर्ण कंपाऊंडच्या बाजूने लावली आहेत ही झाडं. आता मी घरात चाललेले आहे, एवढं ऊन आहे तर सरबत तो बनता आहे, तर मी आता कोकम सरबत बनवतीये.
आणि कोकम सरबताचं जे सिरप आहे ते मी ऑलरेडी काल बनवून ठेवलेलं आहे. ते कसं बनवतात ते मी तुम्हाला आता दाखवते. तर इथे मी एक वाटी कोकम घेतलेली आहे, छोलं म्हणतात याला.
ही व्यवस्थित वाटीमध्ये दाबून घ्यायची, पूर्ण एक वाटी भरून घेतलेली आहेत मी. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला दोन वाट्या भरून पाणी घालायचं आहे. सध्या उन्हाळा खूप वाढलेला आहे, थंड सरबत वगैरे प्यावंसं वाटतं तर कोकम सरबत हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि ह्या कोकम सरबतामुळे शरीराला थंडावा पण मिळायला मदत होते. आता ह्याच्यामध्ये मी दोन चमचे मीठ घालतीये आणि हे भिजण्यासाठी मी आठ तास असंच झाकून ठेवून देणार आहे ती कोकम. मी ही कोकम सकाळी भिजत घातलेली, आता छानपैकी असा रस आलेला आहे, तुम्ही बघू शकता रंग पण मस्त आलेला आहे आणि छान अशी भिजलेली पण आहेत आपली कोकम आणि मऊ पण झालेली आहेत. अशी मऊ झाली पाहिजे पाण्यात भिजत घातल्यानंतर. आता काय करणार आहे, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ही सगळी आपल्याला फिरवून घ्यायची आहेत. हे सगळं मिक्सरमध्ये घालायचं आणि छान बारीक असं वाटून घ्यायचं. हे बघा, इथे आपलं वाटून झालेलं आहे, एकदम मस्तपैकी बारीक असं झालेलं आहे कोकमचं हे वाटण. आता इथे मी एक कढई घेतलेली आहे, कढईमध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे आपल्याला कोकमचं. आणि आतमध्ये मी अजून एक वाटी पाणी घातलेलं आहे, म्हणजे मिक्सर धुवून पाणी घातलेलं आहे हे. आता मी आतमध्ये साखर घालते. इथे मी अडीच वाटी साखर घेतलेली आहे, एक वाटी कोकम घेतलेली, त्याला मी इथे अडीच वाटी साखर घातलेली आहे. हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
आतमध्ये एक चमचा जिऱ्याची पावडर घातलेली आहे. हे जिरं भाजलेलं नाही आहे, साध्या जिऱ्याची पावडर घालायची आहे. हे कोकम सरबतासाठी जे आपण मिश्रण बनवतोय हे आपल्याला स्टीलच्या भांड्यामध्येच करायचं आहे, ॲल्युमिनियमचं वगैरे भांडं वापरायचं नाही आहे. साखर घातल्यामुळे थोडासा रस हा पातळ होणार, आपल्याला व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे मस्तपैकी. एकदम ह्याचा पाक करायचा नाहीये, थोडंसं फक्त हाताला चिकट झाला पाहिजे. किती मस्त रंग आलाय ते बघा, आणि थोडं जाडसर पण झालेलं आहे. तर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, प्लेटमध्ये इथे चार थेंब मी घालून बघतीये. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे ह्या कोकम सरबताची. एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, थोडंसं हाताला चिकट लागणार आहे. मस्तपैकी हे कोकम सरबताचं मिश्रण आपलं बनवून तयार झालेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि भांडं खाली उतरून घ्यायची आहे कढई, आणि आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. थोडं थंड झाल्यानंतर इथे मी गाळणी घेतली आहे, गाळणीवर हे गाळून घेणार आहे. तर इथे माझं कोकम सरबताचं सिरप बनवून तयार झालेलं आहे. छान रंग पण आलेला आहे आणि चव पण अप्रतिम आहे. इथे एक मी काचेची बरणी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहे उन्हामध्ये, आणि ह्याच्यामध्ये भरून ठेवायचं आहे. हे बाहेर पण छान राहतं, पण ह्याच्यामध्ये काय आहे माहिती, ओला चमचा वगैरे घालायचा नाही. आणि फ्रीजमध्ये ठेवलं ना तर त्याचा रंग जशाच तसा राहतो, रंग अजिबात चेंज होणार नाही. कोकम सरबत बनवून झाल्यानंतर हा जो कोकमचा जो भाग शिल्लक राहिलेला आहे ह्याचं पण सरबत खूप छान होतं. कोकम क्रश म्हणू शकतो आपण ह्याला. हा पण कोकमचा क्रश मी एका बरणीमध्ये भरून ठेवतेय. तर आज मी हे कोकमचं सरबत बनवतेय. तर त्याच्यासाठी इथे मी एका ग्लासामध्ये बर्फाचे खडे घालून घेतलेले आहे. बर्फ हा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही वापरला तरी चालू शकतो. आणि त्याच्यावर दोन चमचे भरून हे कोकम सिरप घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे. हे व्यवस्थित असं ढवळायचं आहे आणि आपलं हे कोकम सरबत इथे बनवून तयार झालेलं आहे. एकदम पटकन असं हे बनवून तयार होतं. मग अशा पद्धतीने बनवून ठेवलं की आता जो क्रश आहे कोकमचा त्याचं पण मी एक ग्लास सरबत बनवते इथे. तर इथे एक चमचा भरून क्रश घातलेला आहे बर्फाच्या खड्यावर आणि त्याच्यामध्ये पण पाणी एक ग्लास घालायचं आहे. इथे माझं हे क्रशचं पण सरबत बनवून तयार झालेलं आहे. ह्याचा रंग खूप छान येतो एकदम. असंच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा आणि माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.